लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा लोणीकरांना शेतकरी बुटानं मारतील, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला. तुमच्या अंगावरचे कपडे आणि चप्पल सुद्धा सरकारमुळेच असल्याचं वादग्रस्त वक्तव्य भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी केलं होतं आणि त्यानंतर आता शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी थेट त्यांना इशारा दिलाय.
आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काट्टे काट्टे.
शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात, पण मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. maharashtra त इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगाड्यातला शेतकरी होऊ देणार नाही. मी maharashtra तल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाडा हाना आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत.